नसते का आपल्या स्टॅम्पवर नोटरीवर असतं लाल स्टिकर, ती नोटरी टिक टिकली हे टिकल्या तो हे ती टिकली लावली त्याने ती नोटरीची लाल इथं मागून बी ठोके एखादी इथं बरं का. तुला आम्हाला करायचं का? तू तुला कसा राह ना बाबा, तू काय आम्हाला काय देणं घेणं, तुला का नाव ठेवलं आम्ही? माझ्या जातीचं एवढं काय तिरस्कार आहे तुला? तुला काय कळलं रे दुःख आमचं? जाय बरं माया मायबाप शेतात, मराठ्याकडे विचार बरं काय दुःख आहे. हान बरं आहो तू बाटे एक दिवस कुठे चिरगुटं गुंडळी तू सगळ्या अंगाला, तू का लगी ही लागून गेला का? बाकींचे बाबा बघ, आम्ही आदरानं लीन होतो त्यांच्या पुढं. हा, ते वारकरी संप्रदाय बी कट्टरतेनं चालवतेत, संत महंत बी शंकराचार्य सुद्धा मोठमोठाले महंत सुद्धा आदरानं धर्म चालवतेत. भरकाडला तर त्याला शिकवून चांगले संस्कार देऊन परत वाटेवर आणते. तू कोणता धर्म चालवतो असा? एकाचे टिंगल करून, आमच्या जातीची टिंगल करून मराठीची, हे कोणचे हे कोणचे संस्कार टाकायला तू आमच्यावर? आणि धर्म कोण टिकवतो तुला माहिती आहे का बुवा? ज्ञानोगाडीत हिंडू तू इकडून तिकडून तू डबड्या, तू हिंदू धर्म गोरगरीब जनता टिकवती. ज्या टायमाला धर्मावर संकट येतं ना त्या टायमाला दांडकेन गोटे घेऊन गरीब मराठी रस्त्यावर असतेत, गरीब ओबीसी बारा बलुतेदार अठरा पगड जातीचे लोक रस्त्यावर असतेत. तू त्या टायमाला इशित बसलेलास तू, डोके फोडून हे गरीब घेतेत धर्म टिकावसाठी, वार अंगावर हे झेलतेत. हो आम्ही झेलतो गोरगरीब. तू काय धर्म शिकवतो आम्हाला? धर्म शिकवणारे महंत ते वेगळे, संत महंत ते आम्हाला शिकवते. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथा आम्हाला सांगतो. आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य, आम्ही सगळ्या संत महंताला मानतो. हे मध्येच डक्का आलोच कुठून बा? याला कधी बघितलं नाही आम्ही, कधी बोललो नाही. हे वेगळंच दिसतंय, खाली वेगळं दिसतंय, वर वेगळं दिसतंय, हे कुठून आणलंच सोंग कुठून हे? ते तुम्ही संडासला जाताना डबा बघितलेला का? चमटाला डबा असतो असा देव, हे बुडबुडे आणला कुठून? अहो महिलांविषयी काय स्टेटमेंट आहे त्याचं घाण याच, ह्याच बाचं हे गुडगुड्या गुडुंग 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 वाजितो असं कुठून आणलं हे? टंबळतोय कुठून आणलं हे? गचपण असले हे ना असं थोतार आणलं पाहिजे याचं. काय माझ्या जातीचा तिरस्कार करतात राव हे? अरे त्या हिंदूत एकटा मराठा आहे अर्धा एकटा, आणि कट्टर हिंदू आहेत आम्ही, कट्टर छत्रपतीचा कट्टर हिंदू चालवत होतो आम्ही. तुला आरक्षणावर बोलायची गरजच काय होती? आमच्या बाबा आमच्या आत्महत्या झाल्या त्या आरक्षणासाठी. मराठ्यांच्या आई बापाला एकदा जाऊन विचार आरक्षण कशाला लागत? मराठ्याच्या पाकिटा खाणारा तू, भातावर वरण टाका म्हणतो, हा त्याच्यावर दुसरं काही शिपडेव ना.
ते लय गोड लागतं. वाईट वाटत असेल माझे शब्द, पण माझ्या समाजाची तळतळे काळजासारखं सोन्यासारखं लेकरू मेल्यावर आईबापाला काय होतं मराठ्याचा तुला काय कळणार आहे रे? पाकिट नारळ घेत हिंडतो, तुला काय कळणार आहे आमचे काय हाल आहेत? ऊस तोडणाऱ्या मराठ्याला एकदा जाऊन विचार, कम ऊस तोडता म्हणून, ते म्हणतात मग लेकरू मोठं व्हावा म्हणून. मुंबई पुण्यात हमाली करणाऱ्या, टपऱ्या चालवणाऱ्या, छोटे छोटे हॉटेल चालवणाऱ्या, लोखंडाच्या कंपनीत लोखंड उचलणाऱ्या, सिमेंटच्या कंपनीत सिमेंट उचलणाऱ्या मराठ्याला एकदा विचार आरक्षण कशाला लागतं आणि तुम्ही कम कष्ट करता म्हणा एवढे. ते म्हणून माझी पोरगी मोठी व्हावी म्हणून, माझा पोरगा अधिकारी व्हावा म्हणून मी रात्रंदिवस कष्ट करतो. गाडे वडीत गाडे, हातगाडे माझे लोक शेतात लोकांचे रोजन जातात, रात्रंदिवस आवता आणतात. कधी साप चावला कधी इच्चू चावला म्हणतच नाहीत, तरी लेकरासाठी फडकं बांधतात पायाला. दुःख झालं एखादं काटा टोचला मोठा तर फडकं बांधतात आणि तसंच काम करते. ट्रक चालवतेत, ट्रॅक्टर चालवतेत, एसट्या चालवतेत, कंडक्टर करतेत, छोटे मोठे व्यवसाय करतेत. हे माझे मराठ्याचे लोक भाज्या किती दिवसभर बसून, एवढा एवढा भाजी पाल्यासाठी दिवसभर बसतं ते उन्हात, एवढ्या एवढ्या भाजी. बाबा तुला नाही कळायचं यार, तू कसा असं बेकार, मला ह्या असल्या पैदाशीचा रागच येतो. तुला काय कळायचं आमचे काय आले? तू बघ ना आमच्या लेकराकडे डुकून फक्त मराठ्याचे एकदा कमून आत्महत्या झाली म्हणून, आमच्या आईच्या कंपाळाला कमून कुंकू राहिलं म्हणून. तू टिकली लावतो चल तू कुंकडे बी बरळवाडी तू ह्यासारखे मराठ्यांचं आणि हिंदू धर्माचं वाटोळ करणारे तुम्ही खरे, तुम्ही खरे हिंदू धर्माचं वाटोळ करणारे लोक आहे. तुम्हाला का तिरस्कार माया मराठ्याचा एवढा? हा? एवढ्या मारल्या माया माया बहिणी, तेव्हा कुठे गेलता तू? ती हिंदू धर्मात नव्हती मोडत काय बी. आमच्या एवढ्या आत्महत्या झाल्या त्यात नाही का मोडत? काय रे, काय हिंदुत्व चालवते? खरं कलंक तर हे येत असले हिंदूला धर्माला हे कलंक आहे. आम्ही छत्रपतीचे हिंदुत्व चालवतो, आम्हाला चालवायची अक्कल आहे. आमचे राज्यातली महंत मंडळी, वारकरी संप्रदायाची मंडळी, शंकराचार्य हे यांच्या पुढे आम्ही लीन होतो हमेशा. आमच्यावरती त्यांचे संस्कार आहेत, आम्ही ते मानतो. तो यासारख्याने तिरस्कारींनी मराठ्यांबद्दल बोलू नये, आरक्षणाबद्दल बोलू नये. आणि आरक्षण हा महाराजाचा विषयच नाही, राजकारण हा महाराजांचा विषयच नाही. तू काय चपढप करतो उगाच? कोणचं हिंदुत्व चालवतो? मराठ्यांचा तिरस्कार असणाऱ्या असल्या बाबाला आम्ही मानतच नाही. हा.